स्टार प्रवाहवरील kunya rajachi ga tu rani या मालिकेत आपल्याला अनेक ट्विस्ट पाहायला मिळतात. नुकतंच कबीरने त्याच्या मित्रासमोर त्याचं गुंजावर प्रेम असल्याचं कबूल केलंय. तर गुंजाची आई गावावरून तिच्या सासरी राहायला आली आहे आणि तिच्या आईला अजून माहीतच नाहीये की गुंजा कबीरची बायको म्हणून घरी राहत नाहीये आणि कबीरचं लग्न हे मृण्मयीसोबत झालंय. पण यातच मालिकेचा एक promo समोर आलाय. त्यात कबीर घरच्यांना सांगणार आहे की गुंजा आणि त्याचं लग्न झालंय. पाहूया मालिकेचा हा promo.
आज मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सत्य कबूल करणार आणि यापुढे जे काही घडणार आहे त्या सगळ्यासाठी मी जबाबदार असेल.
Maha episode.
माझं आणि गुंजाचं डोंगरवाडीला लग्न झालं. आम्ही नवरा बायको आहोत.
तर मालिकेचा हा maha episode तीन मार्चला दुपारी एक आणि रात्री आठ वाजता फक्त स्टार प्रवाहवर पाहायला मिळणार आहे. तर कबीरचं सत्य ऐकून घरच्यांचा निर्णय काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मालिकेत येणाऱ्या या ट्विस्टसाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.